झालो बाई एकदाचो फराळ. सगळ्यात आवडती म्हणजे चकली आणि ती करताना खूप गोंधळ उडता हो. त्यामुळे सगळ्या पदार्थात शेवटचा पदार्थ मी चकली करते. त्याच्यासाठी ना भाजणी केलं आहे. एक किलो तांदूळ, त्याच्यात एक वाटी चणा डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी साबुदाणे, एक वाटी पोहे, अर्धी वाटी धणे, अर्धी वाटी जिरा, सगळा ता खमंग भाजून गिरणीवरसून दळून आणलं. त्याच्यात हळद आणि लाल तिखट घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. नंतर दोन चमचे कडकडीत तेल करून ता घातलं आहे, चवीपुरता मीठ आणि खतखतीत पाण्यान ता मळून घ्यायचा. घट्ट असा अगदी ना मळून घ्यायचा, पातळ अजिबात होता कामा नये. त्या रगडून रगडून मिळा मळलास ना की अप्रतिम चकली होते. अशी करून बघा. चकली करताना सगळ्यांचो गोंधळ होता, एकतर ते माळे तयार होतले, एकतर ते मऊ पडतले किंवा एकदम खडखडीत होते. पण अशी चकली केलाच ना एकदम खुसखुशीत होता. करून बघू काही एक हरकत नाही, आवडतले तुमका. व्यवस्थित ता सगळा मळून झाला की अर्धो तास ठेवायचा आणि परत मळून घ्यायचा. नंतर मी साच्याक लावलं आहे तेल आणि त्याच्यात ते असे गोळे करून घातलं आहे. व्यवस्थित साचो घट्ट करायचो. तोपर्यंत तेल तापत ठेवलेला असा अगोदर मोठो गॅस करायचो, तेल व्यवस्थित तापवायचा. नंतर मध्यम त त्याच्यावर तळायची. एकदम बारीक केलास तर मऊ पडतले आणि एकदम मोठो गॅस केलास तर करपतले. त्यामुळे असे तीन तीन चार चार काढायचे, साईज तुमका होई तेवढी. आणि सगळ्यात जास्त दिवाळीत पदार्थ खाण खाणा म्हणजे काय तर चकली. आवडीन चकली खातात सगळी, गोड कोण खाऊक बघणत नाही आणि तीच होताना कठीण. त्यामुळे ती व्यवस्थित अशी तळून घ्यायची खमंग. पूर्ण फेस इलो ना, फेस थांबलो की परतायची, म्हणजे ती कुरकुरीत होतात आणि खुसखुशीत पण झाली. अप्रतिम चव इली. अशी चकली करा, खावा, आवडतली तुमका, एकदम भारी लागतात. सांगा मात्र कशी झाली ती आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.